नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. मुंबई कांदा बाजार व पुणे कांदा बाजार व नाशिक कांदा बाजार व कोल्हापूर कांदा बाजार व लासलगाव कांदा बाजार भाव, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी 3500 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची market Pimpalgaon Baswant market, Lasalgaon market, Kalwan market, Sangamner market, Parner market, Ahilyanagar market, Junnar market या सर्व मार्केटचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आपल्यासाठी घेऊन आलोय. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार भेट चालली आहे. सध्या कांद्याचे दर 25 ते 35 रुपयापर्यंत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांद्या मार्केटमध्ये मोठी वाढ आपल्याला अपेक्षित आहे. कारण याचं महत्त्वाचं म्हणजे लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि उन्हाळा कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात या वर्षी कमी लागवड आतापर्यंत दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Pimpalgaon Baswant market, Lasalgaon market, त्याचबरोबर कळवण मार्केट, त्याचबरोबर Mumbai market, Nagpur market, Chandrapur market, Amravati market या सर्व कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. या ठिकाणी 13,280 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 2551 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतचा टॉप कांद्याचा आजचा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचबरोबर पुढील मार्केट लासलगाव कांदा मार्केट 5590 क्विंटल अवकाळी 800 ते 2350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव कांदा मार्केटचा सरासरी दर 8 रुपये ते 23.5 रुपये लासलगाव कांदा मार्केटचा आजचा बाजारचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्यानंतर पुढील मार्केट चंद्रपूर मार्केट 380 क्विंटल अवकाळी 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर कांदा मार्केट सरासरी दर 15 ते 30 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर 15 ते 30 रुपये आहे. कोल्हापूर मार्केट 4730 क्विंटल अवकाळी 600 ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर आहे 6 ते 22.5 रुपये. तसेच पुढील मार्केट सोलापूर कांदा मार्केट 17,650 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 1000 ते 2470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. तसेच जो काही पांढरा कांदा आहे हा सोलापूरमध्ये 3500 रुपये प्रति क्विंटल गेल्याचं आपल्याला दिसायला मिळतं. कोल्हापूर 2100 2200 रुपये, चंद्रपूर 3000 रुपये, सोलापूर 2300 2500 रुपये, त्याचप्रमाणे शिरपूर 1500 ते 1600 रुपये, वडूज 2000 रुपये, अमरावती 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदाचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सांगली 2000 रुपये, पुणे मोशी 1800 ते 2000, शेवगाव 2000 रुपये, शेवगाव 1300 ते 1500 रुपये, नागपूर 2500 रुपये, सोलापूर 3500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, नाशिक 1600 रुपये, लासलगाव 2000 ते 2500 रुपये, कळवण 2200 2500 रुपये, चांदवडमध्ये 2000 ते 2200 रुपये, पिंपळगाव बसवंत 2200 2500 रुपयापर्यंत लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.